घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
जरा मागे.
आई आई तिघांनी आई आई उभे राहा.
या तिघांच्या हातात द्यायचे. हे घ्या.
आम्ही काल सारखे बोल जरा.
मी समीर नलावडे नगराध्यक्षाला उभा आहे. माझी कमळ निशाणी आहे. प्रतीक्षा सावंत नगरसेविकेसाठी, तिची पण कमळ निशाणी आहे. दोन मशीन असतात वेगवेगळे. मग ते कमळच्या बाजूचा बटन दाबून सहकार्य करा. दोन. आज अ, प्रभाग क्रमांक दोनची प्रचार फेरीची सुरुवात झालेली आहे. याच्या आधी नगरसेविका मॅडम प्रतीक्षा सावंत यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या दोन फेऱ्या झाल्या. आज माझ्यासहित अ, मी आज आल्यामुळे आज माझी पहिलीच फेरी आहे. अतिशय सुंदर वातावरण, आपण जर कार्यकर्त्यांचा उत्साह बघता अतिशय सुंदर वातावरण आहे. मी तुम्हाला आजच सांगतो की प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेविका निवडून आल्या असं मी आजच तुम्हाला घोषित करतो आणि नगराध्यक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं लीड कणकवली शहरामध्ये या प्रभाग क्रमांक दोनमधून मिळेल. अतिशय सुंदर वातावरण आहे कणकवली शहरामध्ये. जी आपण विकास कामं केली त्याची पोचपावती कणकवली शहरातील जनता आपल्याला देते. त्याच्यामुळे न- कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा शंभर टक्के फडकणार आहे.
अ, आज अ, माझ्या दोन फेऱ्या झाल्या वैयक्तिक. तसेच आज अ, नगराध्यक्षपदासाठी समीरजी नलावडे यांच्यासहित ही तिसरी फेरी आहे. तसेच चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त मिळतोय मला आणि माझे कार्यकर्तेही मला चांगल्या प्रकारे पाठिंबा देत आहेत आणि असंच कायम देत राहतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.